आहे तेवढंच या महाराष्ट्राचे खरे स्वप्न आम्ही पाहतोय पूर्ण होणार आहे. पाच तारखेला नऊ वाजेपर्यंत यवतमाळमध्ये आम्हाला तिथे खऱ्या आंदोलनाची खरी सुरुवात आपण करतो आहे. आपण अधिक जास्त आंदोलन घेऊन आंदोलन करणार नाही, कारण पाच, सहा आणि सहा जूनला कदाचित लग्न आहे आणि पावसाचा अंदाज दिसतोय. संभाजीनगरला एक लाख संख्येनं आपण हजर झालो, पण पावसा पाऊस आल्यामुळे आपण आपली सगळी तिथली असणारी गर्दी फानोफान झाली. यावेळेस आपण ते पूर्ण लक्ष घालतोय आणि म्हणून पाच जूनला आपण सगळ्यांनी, आपली सगळ्यांची तयारी आहे. अर्ध्याच लोकांना हात वरती केला. किसको डर, कोणाला काही भीती आहे का गुन्हे गिन्हे दाखल व्हायची? सगळ्यांची तयारी आहे बिलकुल पक्का. पाच तारखेला जमलंच तर मोटरसायकलनं, नाहीतर गाडीनं, डिझेलचे नाही गाडीचे पैसे भेटणार नाही, जेवण फक्त आम्ही तुम्हाला देणार आहोत. वा, तुम्हाला डिझेल नाही देणार, गाडी देणार नाही म्हटलं तरी टाळ्या वाजवला, तर एकदा त्यांच्यासाठी तुम्ही टाळ्या वाजवा. वा, क्या बडी बात है. पाच तारखेला यवतमाळला नऊ ते दहा वाजेपर्यंत जेवढ्या ताकदीनं होईल, जसं लग्नाले जातोय, जसं एखाद्या तीर्थ आम्ही पाहतोय धर्म कार्यालयात जातोय, त्या ताकदीनं इथं हजर व्हायचं आहे मित्र. एक शेतकरी म्हणून हजर व्हायचं आहे, एक दिव्यांग म्हणून हजर व्हायचं आहे, मी या देशाचा नागरिक आहे म्हणून हजर व्हायचं आहे आणि इतरांना सुद्धा हजर होऊन व्हायचं आहे. तिथून आपण सरळ नागपूरला जाऊ आणि देवेंद्रजी फडणवीसच्या बंगल्यासमोर जाऊन मुक्काम करू. तयारी आहे सगळ्यांची, कारण जैसा बोला वैसा होना चाहिए. अगर नहीं होता है तो फिर संघर्ष प्रहार के साथ है. देवेंद्रजींना सांगितलं होतं, भाजपवाल्यांनी सांगितलं प्रभू रामचंद्राची शपथ घेऊन, त्यांनी काय सांगितलं माहित आहे? एम एस पी असतं ना, हमी भाव, त्याच्या वीस टक्के बोनस देऊ म्हणून. म्हणजे कापूस उत्पादक शेतकऱ्याला सात हजाराचे नऊ हजार द्यावं लागते, दोन हजार जास्त द्यावं लागते. देवेंद्रजी, अब बहरे होने से नहीं चलेगा, तो डाल देंगे कान के नीचे. त्याने आम्ही पाहतो एमएसपीच्या वीस टक्के अनुदान म्हणजे कापसाले नऊ हजार, सोयाबीनले सहा हजार आणि तुरीले आम्ही पाहतोय नऊ हजार. एवढं वचन तुम्ही आम्ही पाहतोय तुमच्या जाहीरनाम्यात दिलं होतं. सोयाबीनच्या बाबतीत खास करून आम्ही पाहतोय तेराव्या मुद्द्यामध्ये आपण सांगितलं का आम्ही हे जीएसटी परत करू, सोयाबीनवर जो हे जीएसटी लागतं तो परत करणार आणि पुन्हा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला सहा हजार देणार. बोलायला तयार नाही. आमचा पालकमंत्री बावनकुळे म्हणतं आम्ही कर्जमाफी देऊ, नाही म्हणत नाही, पण तारीख सांगत नाही. आता बावनकुळे आपले पालकमंत्री आहे, तुमचं पंधरा जून पर्यंत वाट पाहू, तुम्ही जर तारीख सांगितली नाही तर तुमच्या गाडीचा चक्का गायब केल्याशिवाय राहणार नाही. मित्रो, ही लढाई अतिशय निकरीनं आणि ताकदीनं लढायची आहे. पाच जून नंतर आपण पाच जूनच्या बारा वाजता आपण यवतमाळ सोडणार, चार वाजेपर्यंत आपण नागपूरला धडकणार आणि तिथून परत येताना, कारण आम्ही एक लाख लोक जमा करायचं ठरलं होतं, पण आता तीस ते चाळीस हजार लोकच घेऊन जायचे, कारण एवढ्या ताकदीनं गेल्यानंतर पाऊस जर आला तर आपला प्रॉब्लेम होईल. आणि मग तिथून आल्यानंतर आपण थोडं आपल्या कार्यक्रमात चेंज केलं आणि ते आंदोलन आम्ही मोजरीले येऊन मी स्वतः सात तारखेपासून उपोषण सुरू करणार. जेथपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत बच्चू कडू जाग्यावरून उठणार नाही. या अन्नत्याग आंदोलनामध्ये नऊ किंवा दहा तारखेपासून तुम्हाला सुद्धा सहभागी व्हायचं आहे. ज्या ज्या गावात असेल त्या त्या गावात किंवा जिल्ह्याच्या महत्वाच्या ठिकाणी, उन्हाचा दिवस आहे, पावसाचे दिवस आहे, असं नाहीच आहे का कलेक्टर ऑफिस समोरच बसलो पाहिजे. एखादं त्या जिल्ह्यातलं महत्वाचं गाव आणि मोठं गाव पाहिलं जिथं राहण्याची सगळी व्यवस्था आहे तिथं हे उपोषण सुरू केलं पाहिजे. होऊ शकतं नंतर बंद करता येईल, नंतर अनेक आंदोलन करता येईल, चक्काजाम करता येईल. नऊ तारखेनंतर वेगवेगळ्या आंदोलनाला आपण सुरू करणार आहोत. आपल्या सर्वांची तयारी असली पाहिजे. हा अखेरी आम्ही पाहतोय अतिशय महत्वाचा लढा, कारण बजेटमध्ये तुमचं स्थान नाही. लढाई धर्म आणि जातीचे नाही, पण सर्वच जातीतल्या धर्मातल्या गरीब लोकांची लढाई लढतो आहे. एका जाती धर्माची लढाई नाही लढत आपण. जो जो गरीब असेल, मेहनत करणारा आहे, कष्ट करणारा आहे, त्याला बजेटमध्ये काय स्थान आहे? पंचेचाळीस लाख कोटीच्या केंद्राच्या बजेटमध्ये फक्त शेतकऱ्याला एक लाख कोटी दिल्या जातं. एक लाख कोटी फक्त. पूर्ण देशामध्ये शेतकऱ्याची संख्या पंचेचाळीस ते पंचावन्न टक्के आहे. संख्येनं आम्ही शेतकरी सगळ्यात जास्त आहोत. पंचेचाळीस लाख कोटीमध्ये फक्त एक लाख कोटी म्हणजे काहीच नाही.
त्या बजेटमध्ये अजूनही शेतकऱ्याला स्थान दिलं जात नाही. तुम्हाला आम्हाला गुमराह केलं जातं. आम्ही अमित शाहला विचारतोय, शाह जी अगर तेरी फौज इतनी बड़ी थी, तेरी दम तेरा दम इतनी ताकतवर था, तेरी पार्टी इतनी ताकतवर है, तो फिर जहां दो हजार पर्यटन थे पर्यटक थे, वहां तेरी फौज कहां गई थी? लाज नाही वाटत साले हो? अरे जेवढे पाकळे बदमाश आहे, जेवढे अतिरेकीनं बेकार केलं, तिथं दोन अतिरेक्यानं आमचे अठ्ठावीस पर्यटक मारले. तिथं चार जरी शिपाई असते तर कदाचित ते मारल्या गेले नसते. अमित शहाला त्याच्याबद्दल थोडीशी खंत वाटत नाही. हे आमच्यासाठी दुःखाची गोष्ट आहे, हे आमच्यासाठी अत्यंत वाईट गोष्ट आहे. का एखादा सुरक्षा मंत्री आम्ही पाहतोय त्याचं किमान माफी मागून, या देशाची माफी मागून समोर सरकला असता, पण तिथं दोन तीन जरी सैनिक ठेवल्या गेले असते, तिथून पाच किलोमीटरवर आम्ही पाहतोय फौज आहे. दोन हजार पर्यटक जिथं आहे, मी आत्ता काश्मीरला जाऊन आलो, हे जाऊन आले असेल, प्रत्येक टप्प्यावर आहे, प्रत्येक टप्प्यावर सैनिक ठेवला गेला होता. पण ज्या ज्यादा गर्दी थी वहां इनका सैनिक नहीं था. काय म्हणावं याला? आणि अठ्ठावीस लोक धडधड मारल्या जातं, त्याला उचलून नेण्याची व्यवस्था पण तिथं नसतं. ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. मित्र, हे लक्षात घ्या का ज्यांनी सांगितलं आम्ही चौकीदार आहो, ना खाने दूंगा ना खाऊंगा, चौदा वर्षात जर सगळ्यात जास्त देशामध्ये भ्रष्टाचार झाला असेल तर या चौदा वर्षात आहे. आमचे अर्धे अधिक भाजपचे मंत्री कोणाला कोणाचा आम्ही पाहतोय शर्यत लागली आहे सध्या. तू रेतीचा धंदा कर, तू वरली मटक्याचा कर, तू गुटक्याचा कर. सत्ता धर्माच्या नावानं घेतली आणि धंदे मात्र भाजपच्या कार्यकर्त्याचे चालू आहे. पुऱ्या महाराष्ट्रामध्ये चित्र अतिशय वाईट आहे. कोणत्याही कुठल्याही पद्धतीनं कार्यकर्त्याच्या खिशात दोन नंबरचा पैसा कसा जाईल अशी एक व्यवस्था आणून ठेवली. संतोष देशमुख सारखा हत्याकांड झाला, आम्ही पाहतोय. त्याच्यानंतरचा maharashtra जर पाहिला तर गावा गावामध्ये आम्ही पाहतोय, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये अतिशय वाईट अवस्था. कलेक्टर ऐकायला तयार नाही, तहसीलदार ऐकायला तयार नाही. जो भाजपचा कार्यकर्ता आमदार म्हणत त्याचंच ऐकल्या जाईल, सामान्य माणसाचं कुठलंही आम्ही पाहतोय कुठल्याही प्रकारचा लवलेश राहिला नाही. अतिशय वाईट अवस्थेमध्ये हा maharashtra देश नेऊन टाकण्याचा प्रयत्न आम्ही पाहतोय हे सरकार करत असताना. मित्र, घरी बसून चालणार नाही, घरातून दोन पावलं ताकदीनं समोर तुम्हाला टाकावं लागल. त्याच्यासाठी हा कार्यक्रम, हा मेळावा आपण घेतला. आपल्याकडून अपेक्षा आहे मला माहित आहे का एका सरकारने, काँग्रेस असू दे का भाजप असू दे, अवस्था अशीच होती. सामान्य माणसाची दुरवस्था अशीच झाली. आणि हे चित्र बदलण्यासाठी मला वाटतं तुम्ही आम्ही सगळ्यांनी, सगळ्या लोकांनी, कार्यकर्त्यांनी एकत्र होऊन ही लढाई व्हॉट्सअपवर असेल, सोशल मीडिया, सगळ्या गोष्टीवर आम्हाला लढावं लागणार आहे. कारण टीव्ही मध्ये आम्ही पाहतोय बातमी होणार नाही मीडियामध्ये, काही काळ दाखवल्या जाईल. म्हणून आमच्या मोबाईलमधला मीडिया ताकदीनं समोर न्यावं लागेल. तुम्ही पाक काश्मीरमध्ये एवढी मोठी दुरावस्था झाली, अमित शहानं चूक कबूल केली, पण मीडियावर बातमी नव्हती, कुठेही ब्रेकिंग न्यूज नव्हती. एखादा अपघातानं मरण पावला तर दहा डाव ट्रॅफिक पोलीसचा चेहरा दाखवला जातं, पण अठ्ठावीस लोक मारल्या गेले, ती नेमकी चूक कोणाची हे मीडियानं कधीच दाखवली नाही. याच्यावरून तुमच्या लक्षात येतं का कशा पद्धतीनं मीडिया गुंडाळून ठेवलेला आहे. तो तुमच्या बाजूने उभा राहील असं सांगता येत नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांकडून अपेक्षा आहे, काही शारीरिक, मानसिक सगळ्या प्रकारची लढाई आहे. जे आताचे शस्त्र आहे ते सगळे आम्हाला वापरावं लागेल, अशाही प्रकारची अपेक्षा करतो. आणि आपण सर्वांनी एवढ्या ताकदीनं, मला असं वाटलं का एकंदरीत सर्व बंटी असेल, आमचा नितीन आगे असेल, इकडे संजयजी देशमुख, वसू वसू महाराज असेल, सगळ्यांनी जे जे काही प्रयत्न केले.